बाळा, हा संदेश तुझ्यासाठीच खास आहे. तुझी प्रार्थना मी ऐकली आहे आणि म्हणूनच मी तुझ्याशी बोलण्यासाठी इथे आलो आहे. विश्व तुला सांगतं, तू ज्या मार्गावर आहेस तो तुझ्यासाठी निवडलेला आहे. कधी कधी अडथळे येतात, लोक समजत नाही, परिस्थिती उलटी वाटते. हे सगळं तुझ्या आयुष्यात घडत आहे हे मी पाहत आहे आणि म्हणूनच मी तुला काही गोष्टी सांगण्यासाठी इथे आलो आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तू शेवटपर्यंत नक्की ऐक. तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. तुझ्या आयुष्यात जे काही अडथळे येत आहेत हे तुला घडवण्यासाठी आहे बाळा, थांबवण्यासाठी नाही. तुझ्या आत एक दिव्य प्रकाश मी दिलेला आहे, जो पर्वत हलवू शकतो, समुद्र पार करू शकतो. तू एकटा कधीच नव्हता. प्रत्येक श्वासात, प्रत्येक विश्वाची ताकद ही तुझ्या बाजूने उभी आहे आणि म्हणूनच तुझ्यावर आलेलं संकट हे दूर होत आहे. जे हरवलं ते पुन्हा मिळवण्यासाठी तुझ्याकडे योग्य वेळ नक्कीच येईल. जे तुझं आहे ते तुला नक्कीच मिळेल. फक्त विश्वास ठेव, पाऊल टाक आणि तुझ्या आत्म्याचा आवाज ऐक. लहान शंका सोडून दे, मोठ्या स्वप्नांना धरून ठेव, कारण हे विश्व नेहमी तुला एक योग्य संधी आणि चिन्ह पाठवतंय. त्याच्याकडे दुर्लक्ष करू नको. त्याला पाहायला आणि समजायला शिक. तुझी कहाणी अद्याप लिहिली जात आहे आणि शेवट हे नेहमी तुझ्या बाजूनेच असेल, कारण तुझा हात मी पकडलेला आहे. त्यामुळे तुझे सर्व संकट हे आता दूर होत आहेत. विश्व तुझ्या आत्म्याशी थेट संवाद साधत आहे. तुला वाटतं गोष्टी खूप उशिरा होत आहे, पण खरं म्हणजे सर्व काही अगदी योग्य वेळी घडत आहे. तू जे हरवलंस ते तुझ्या जीवनातून निघून गेलं, कारण ते पुढच्या टप्प्यासाठी तुझ्यासाठी योग्य नव्हतं आणि म्हणूनच मी ते तुझ्या आयुष्यातून दूर केलं आहे.
आता जे येणार आहे ते तुझ्यासाठी खूप मोठं आणि सुंदर आहे. तू लहान नाहीस, तुझी ऊर्जा दिव्य आहे, आकाशा एवढी विशाल आहे. तुझ्या विचारांमध्ये निर्मितीची ताकद आहे आणि म्हणूनच नकारात्मकता सोडून दे आणि फक्त तेच विचार कर जे तुझ्या खऱ्या अर्थाने अनुभवू शकतो. प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षणी हे विश्व तुला संकेत देत आहे. कधी एखाद्या व्यक्तीच्या शब्दात तर कधी एखाद्या अनोळखी प्रसंगात. ते ओळखायला शिक. विश्वाची योजना तुझ्या स्वप्नांपेक्षा खूप मोठी आहे बाळा. फक्त विश्वास ठेव, थांबू नकोस, पुढे जात राहा. तुझं भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि तुझ्या जीवनामध्ये येणाऱ्या काही काळामध्ये खूप बदल होणार आहेत, सकारात्मक बदल घडणार आहेत, कारण देवाने तुझा हात धरलेला आहे, तुला संरक्षणाच्या छायेत ठेवले आहे, हे विसरू नकोस.